पोलिस निरीक्षकास धक्काबुक्की करून महिला अधिकाऱ्याचा विनयभंग करणाऱ्या तिघांवर गुन्हा दाखल. पोलिस निरीक्षकास धक्काबुक्की करून महिला अधिकाऱ्याचा विनयभंग करणाऱ्या तिघांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सादिक उल्फत हुसेन शेख वयवर्ष 49, सोहेल सादिक शेख वयवर्ष 25, मोहसिन सादिक शेख वयवर्ष 23, राहणार घर नंबर 68B, Sahara Nagar, Hotgi road, Solapur असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत पीडित महिला पोलीस अधिकाऱ्यांनी फिर्याद दाखल केली आहे. 20 जून रोजी सायंकाळी 7च्या सुमारास सादिक शेख व इतरांनी सात रस्ता परिसरात असलेल्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या संपर्क कार्यालयाचे लोखंडी गेट MH 01 ZA 0424 क्रमांकाची अँबेसिडर कारने धडक देऊन तोडून कार लावून शिवीगाळ करत गोंधळ घालत होते. त्यावेळी सदर बाजार पोलिसांना याबाबत माहिती मिळताच पोलीस अधिकारी व कर्मचारी हे घटनास्थळी आले व त्यांनी शेख यांना विनाकारण गोंधळ करू नका हे समजवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शेख हे पोलीस अधिकारी यांच्या अंगावर पोलीस निरीक्षकांना धक्काबुक्की केली व महिला अधिकाऱ्याच्या शरीरास हात लावून मनास लज्जा वाटेल असे कृत्य करून विनयभंग केला. यावेळी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले व पोलीस ठाण्यात आणले. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध शासकीय कामात अडथळा आणणे व विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला पुढील तपास करत आहेत.